आपण शहरात राहणारी माणसं कधीतरी शेतात जातो गंमत म्हणून, पण आपल्या लाडक्या बहिणाबाई दिवसभर कष्ट करायच्या शेतामध्ये आणि त्या निसर्गाकडे बघून काय सुंदर सुंदर कल्पना सुचायच्या त्यांना. मनाबद्दल काय म्हटलंय बघा ना. मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आता वत भुईवर गेलं गेलं आभायात. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड आभायात बिमाईना. मनाबद्दल किती समर्पक लिहिलंय. शेवटी बहिणाबाई आहेत त्या. पण आपण सुद्धा या श्रावणामध्ये आपलं मन अधिकाधिक जाणून घेऊया, कारण जे आत तेच बाहेर, पेराल तेच उगवेल, हा सृष्टीचा नियमच आहे. आणि आपण आतून जितके जास्त सकस आणि समृद्ध असू तितकंच आपलं बाह्य जगसुद्धा परिपूर्ण आणि समृद्धच असेल. त्यामुळे श्रावण अगदी निसर्गासारखाच हिरव्यागार विचारांनी सुरू करूया.